मित्रांनो, किरवा बघा केवढा मोठा मिळालाय. बघा, एक नंबर किरवा मिळालाय, एक नंबर. असं किरवा मिळायला लागता. हा कसा आहे किरवा, जब्बर आहे का नाही? आला आला आला, नीट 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 आला. तिरका आडवा झालाय. मित्रांनो, आला बघा पहिला किरवा आपला. अरे यार. जय आदिवासी मित्रांनो, मा बाबू मध्ये माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय किरव गारवाय. तर घाट माथ्यावर आलोय खिरेश्वर साईडला किरव गारवाय. तर बघू आज आपल्याला कवडं किरव मिळता. आज आपल्या बरोबर सतीश आहे, सतीश आहे आणि अजून चार पाच जण त्या पुढे गेल्या, सुरेश केदारीन ते आणि त्याच्या घरच्या त्या पुढे गेल्या. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मग किरव गारवाय. हा हा जबरदस्त, आत्ताच पाऊस येऊन गेलाय. तर बघा केवढा भारी वातावरण आहे. हा हा आणि हा खिरेश्वर का जाणारा रस्ता आहे, आपण ते रस्त्यावर आहे आता. तर या पिंपळगाव जोगे धरणाचा पाणी. मित्रांनो बघा, आवडी आज आपल्या बरोबर गँग आहे. तर आम्ही इथं गाड्या लावल्या इथं भिंतीवर आणि आम्ही आता इथून जाणार आहे. हे घराचे, या घरात दिसता का, हे घराचे मागून असं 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 जाणार आहे किरव गरवीत. तर किरव कसं गरवायचं त्यामुळे तुम्हाला दाखवीन. हम्म, हे काय मित्रांनो, इथं आपल्या आधी कोणातरी गरवलेला आणि धरला. इकडं गांडोळा खायचा काम चाललाय. गोम का काय गोम नाही. आणि ह्या गांडूळ, गांडूळ दाखवा, गांडूळ गांडूळा लागते ना आपल्याला किरव गरवाय. हम्म.
मावशी का तेवढा रान पण ना बघू. लय बारका नाही का काय या.
नाही. हा हाय हाय हे काय
बारका दिसा
जाऊ का नको?
मोठा नाही इथं.
थांब ना.
घे बारीक बिरीक घे गोळा करून बांधा.
अरे
आवडी गांडुळा मिळाल्या आपल्याला. तर ह्या गांडुळा अशी गराणीला बांधायची आणि मग आपण किरव गरावणार आहे. दहा बारा तर आरामात किरव काढशान याच्यावर <laughs> का नाही तेवढं.
हा ना.
मित्रांनो, गराणी आपली बांधून झाली आणि सुरेश दादांनी इथं लगेच सुरुवात केली आता किरवा गारवाय. तर बघू किरवा मिळत हो का नाही इथं आपल्याला. आहे आहे का? आहे बरं का, आहे आहे. नाही येत वाटत.
पळतो
हम्म.
त्या गुत्ताती घेऊन शिंगता
हम्म.
हालू नका बरं का तुम्ही.
आला आला.
तेव्हापासून राहिलो
हम्म. आला मित्रांनो पहिला किरवा.
तेव्हा राहिलो ते
हेरा हेरा कवडा भारी. हा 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 हा. तर चला, हा तेवढा आहे पण बोनी झाली ना आपले, फेल नाही गेली पहिली बारी. हा किरव्याचा पिल्लू बघा मित्रांनो, गांडूळ खात बसलेला. धरा, घ्यायचंय का? घाई नका ना करू.
आला का?
हा, हा.
आता खणून काढा, नाही तर पळायचा.
डासायचं डासायचं भ्या वाटा त्याचा.
नाही आवाज आला. किरवा कोणी का आवडत थोडा चावायचा. एक नंबर मागाच्या सारखाच आहे ना, मागाच्या आवडाच आहे हो.
नाही येत ते. नसता वरून झालाय त्याला.
मस्त हे त्याच्यापेक्षा मोठा आहे.
त्याला कुदळ आणाय सांगा नाही कुदळ.
काल कुदळ लागत आहे
येईल या तिथे. आणि बरं आहे. किती वाज फिट गुतलेला आहे. आणि कसा काढी.
मित्र.
हा बघायला या.
जब्बर किरवा मिळालाय आता.
जे खबर गुतला तर जामतून साधी.
मगाश त्या त्या बेळ बारीक पड आणि किरवा मोठा आहे.
हे ना.
जबरदस्त किरवा आहे बाबा. यारा असं किरवा लागत. एक मिनिट.
लईच मोठं आहे.
आज पहिल्यांदा आवडा मोठा किरवा बघितलाय. यारा काय मित्रांनो, मरणाचा पाऊस आलाय आणि हे पावसात बघा इकडं किरव कसं निघाला. हे बघा इकडं, पण ते माझं आतापर्यंत आहे ना ते पळून जाणार. इथे एक चांगला काळा आहे. हा एक मिळाला, इकडलं पळालं. इकडं मरणाचा निघाला ना. हे बघा इकडं माझा हे बघा बिळाव बिळाव किरवा एक किरव पळालं पळालं पळालं.
मरणाचा निघाला पण एकही हाती लागना. मरणाचा पाऊस आणि मरणाचं किरव निघता बाहेर बेळांवर, पण आहे ना फक्त एक माय हाती लागलाय, आवडा एक हाती लागलाय. आता इकडं एक दोन धरला आणि मागाशी एक दोन धरलं मा. हे बघा इकडून निघाला सगळं बरंच निघाला बिळानवा, पण ते आपण जात तोपर्यंत जाता पळून. चला याल द्याव तिकडं मोकार निघता किरव, पण पळत तोपर्यंत जाता पळून. धरा आपण ते जात तोपर्यंत जाता पळून. इथं त्यांना खेळ ठोकायचं काम चाललंय. मित्रांनो, किरव गरवायची मजा आहे ना लईच वेगळी आहे, मोकारच मजा येते किरव गरवाय. मित्रांनो, पाऊस थांबलाय आणि आता मरणाचा धुका आलाय. हे मरणाचा धुका आलाय आणि आपली गँग हे इकडे बसली गांडोळा खणीत, कारण गांडोळा खपली मागाशी, गांडोळा कमी मिळालेली, तर आता परत गांडोळा खानाय झटल्या आणि मग परत आपण किरव गरवाय जाटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. इथं गांडोळा खाण्याचं काम चाललंय. खाली वाकून धरा, बराच दिसतो शेंगडा. वा मस्तच, एक नंबर मिळालाय. ओहो, मागच्या बाजूने बघू असं फिरून. हा जबर आहे ना, जबर जबर मिळाला याला असा मिळालाय. तर चला घ्याव याला आता खेळ ठोकून.
चांगला जबर काढलाय तुम्ही तर. पुढं आता
नाही
हा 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 मित्रांनो बघा, असं किरव लागता. जबर आहे का नाही? हा जबर आहे हा पण.
एट पिल्लो.
हम्म, या त्याचा पिल्लू पिल्लू तर लयच भारी दिसत.
ते तिकडे दोन, ते तिकडे दोन.
हा याल याल घ्या मोडून. मित्रांनो हे हे बिळातून काढला तो किरवा. मग कॅमेरा चालू करत तोपर्यंत त्यांनी बाहेर काढलेला.
येते काय यार,
हा ना, हा बरं.
हे तुमची मागा.
कुठं आहे ना सांगतं का?
कुदळ आणा बरं, बिळावर धरलाय
वडा इकडे आवरा लवकर चला.
नीट किरवाय वडशान.
बघतो इकडे वरती तो वरून वरून
हा हा ते धरलाय वाटत. त्या वरतीच येणार होता, बिळावर यायचा आणि लगेच पळायचा. हम्म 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 जबर आहे की. एक मिनिट.
तिकडे बोकाय बरं बोकाय.
हा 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 हा
आखी झाला लागता नाही यायला लागली का?
जब्बर जब्बर किरवा आहे जब्बर. मित्रांनो आता आम्ही निघालोय घरी. तर किरव कवडं धरला मा तुम्हाला दाखवतो. हेरा ही पिशवी भरून आहे आणि सगळं माठ माठानला. हा आणि इकडे एक तुमची कुठे आहे पिशवी बघू बरं. हे पिशवी तर हाया. हा याच्यातही बरंच हा. हे बघा खाली. तर मित्रांनो आता आम्ही निघालोय घरी. आणि मित्रांनो माझे चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.